सोनी मराठी वाहिनीनं आपल्या प्रेक्षकांसाठी आणखी एक अनोखा आणि प्रेरणादायी कार्यक्रम सादर केला आहे. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या शोच्या माध्यमातून महाराष्ट्रातील कीर्तनकारांना आपली कला सादर करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. विशेष म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातून शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथील हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माने महाराज यांची या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही हेरवाड आणि परिसरासाठी मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. कीर्तन परंपरेला जागतिक स्तरावर पोहोचवण्याचा हा एक नवा आणि ऐतिहासिक प्रयत्न आहे. 12 वर्षे आणि त्यापेक्षा अधिक वय असलेले स्पर्धक या कार्यक्रमात भाग घेऊ शकतात. यामुळे तरुण कीर्तनकारांना मोठ्या व्यासपीठावर आपली प्रतिभा सादर करण्याची संधी मिळेल. एप्रिलपासून सदर कार्यक्रम सुरू होणार आहे. हेरवाडचे सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माने महाराज यांनी आपल्या प्रभावी वाणीनं आणि उत्कृष्ट कीर्तन शैलीनं महाराष्ट्रभर प्रसिद्धी मिळवली आहे. त्यांची या स्पर्धेसाठी झालेली निवड हा हेरवाडवासियांसाठी अभिमानाचा क्षण आहे. गेल्या 6 वर्षापासून सोनी मराठी वाहिनी विविध प्रकारच्या नवकल्पनशील कार्यक्रमांद्वारे प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. हा नवा शो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला पुढे नेण्याचा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माने महाराज संपूर्ण महाराष्ट्रासमोर आपली कीर्तन कला सादर करणार आहेत. त्यांच्या यशासाठी संपूर्ण हेरवाड आणि महाराष्ट्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.